कर्म बदला घेतोच, ते शोध घेत आपल्याकडे येतच. कर्माला निवड नसते. तुमच्या वर्तनाप्रमाणे तुम्हाला सेवा मिळते. ही एक सत्य घटना आहे. पैशाचा मोह माणसाला वाईट कर्म करण्यास भाग पाडतो, पण त्याने जे केलं आहे त्याचा हिशेब देखील त्याला चुकवावाच लागतो. ही एक हृदयस्पर्शी कथा आहे. तुम्ही आयुष्यात जे काही देता ते तुम्हाला परत मिळतं. कोणाचाही द्वेष करू नका. तुमच्याकडून निर्माण होणारा द्वेष एक दिवस तुमच्याकडे परत येईल. इतरांवर प्रेम करा आणि तेच प्रेम तुमच्याकडे परत येईल. पंजाबमधील एका शहरात मेडिकल स्टोअर चालवणारे रमेशचंद्र शर्मा यांनी आपल्या जीवनाचं एक पान वाचलं, ज्यामुळे आपल्याला हे कळतं की कर्म दोन दिशांनी चालतं. जर आपण चांगलं वागलो तर आपण लावलेलं बीज आनंदात बदलेल, पण आपण जर का चुकीच्या पद्धतीने वागलो तर त्याचे परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. रमेशचंद्र शर्मा यांचे मेडिकल स्टोअर जे बरेच जुने होते आणि चांगल्या स्थितीत होते. रमेशजी सांगतात, त्यांचे मेडिकल स्टोअर खूप चांगले चालत असे आणि त्यांची आर्थिक परिस्थिती देखील खूप चांगली होती. त्यांच्या चांगल्या कमाईमुळे त्यांनी जमीन आणि काही प्लॉट्स, भूखंड विकत घेतले आणि मेडिकल स्टोअर्स बरोबर क्लिनिकल प्रयोगशाळा देखील उघडली. ते सांगतात, मी इथे खोटं बोलणार नाही. मी खूप लोभी व्यक्ती होतो, कारण वैद्यकीय क्षेत्रात दुप्पट नसून अनेक पटींनी मिळकत होते. बहुतेक लोकांना हे माहीत नाही की वैद्यकीय व्यवसायात येणारे औषध 10 रुपये देऊन आरामात 70 ते 80 रुपयांना विकले जाते. पण जर कोणी मला 2 रुपये आणखी कमी करण्यास सांगितले तर मी ग्राहकांना अनेक वेळा नकार दिला. ते म्हणतात, मी इतरांबद्दल बोलत नाही, फक्त माझ्या कामाबद्दलचे वास्तव व्यक्त करत आहे.
2008मध्ये एक म्हातारा वृद्ध उन्हाळ्यात त्यांच्या दुकानात आला. त्यानं त्यांना डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन दाखवलं. त्यांनी औषध वाचलं आणि ते बाहेर काढलं. त्या औषधाचे 560 रुपये झाले. त्या म्हाताऱ्या वृद्धानं आपले सर्व पाकिट रिकामे केले होते, पण त्याच्याकडे एकूण 180 रुपये होते. तेव्हा त्यावेळी त्यांना खूप राग आला होता, कारण त्या वृद्ध माणसाचे औषध काढण्यासाठी त्यांना बराच वेळ लागला होता आणि मुख्य म्हणजे त्याच्याकडे पुरेसे पैसे नव्हते. वृद्धाचं औषध घेण्यास नकार देखील नव्हता. कदाचित त्याला त्या औषधाची तीव्र गरज होती. तो म्हातारा म्हणाला, मला मदत करा, माझ्याकडे पैसे कमी आहेत आणि माझी बायको आजारी आहे. आमची मुलं आम्हाला विचारत नाहीत. मी माझ्या बायकोला म्हातारपणात मरत असल्याचे पाहू शकत नाही. पण त्याचवेळी त्यांनी त्या वृद्ध माणसाचे ऐकले नाही आणि त्याला औषध परत देण्यास सांगितले. येथे ते एक गोष्ट सांगू इच्छितात की खरं तर त्या म्हाताऱ्या माणसाच्या औषधाची एकूण किंमत फक्त 120 रुपये होती. त्यांनी त्याच्याकडनं 150 रुपये घेतले असते तरी त्यांना 30 रुपयांचा नफा कमवता आला असता. पण त्यांच्या लोभानं त्या वृद्ध म्हाताऱ्या असहाय्य माणसालाही सोडलं नाही. मग त्यांच्या दुकानात उभे असलेल्या दुसऱ्या एका ग्राहकानं त्याच्या खिशातले पैसे काढून त्या वृद्ध माणसासाठी औषध विकत घेतले. पण त्याचाही त्यांच्यावर काहीही परिणाम झाला नाही. त्यांनी पैसे घेतले आणि त्या वृद्ध माणसाला औषध दिले. आता वेळ तर निघून गेली आणि वर्ष 2009 आले. त्यांच्या एकुलत्या एका मुलाला ब्रेन ट्यूमर झाला होता, पण त्यांना ते माहीतच नव्हते. जेव्हा टेस्ट रिपोर्ट आला तेव्हा मुलगा मृत्यूच्या दारावरती उभा होता. आता मात्र पैसा खर्च होऊ लागला आणि मुलाचा आजार अधिकाधिक वाढू लागला.
भूखंड, प्लॉट विकले गेले, जमीन विकली गेली आणि शेवटी मेडिकल स्टोअर देखील विकलं गेलं. परंतु त्यांच्या मुलाची तब्येत अजिबात सुधारली नाही. त्याचे ऑपरेशन झाले आणि जेव्हा सर्व पैसे संपले तेव्हा डॉक्टरांनी त्यांना त्या मुलाला घरी घेऊन जाण्यास सांगितले. त्यानंतर 2012मध्ये मुलाचा मृत्यू झाला. आयुष्यभर पैशाची कमाई करून ते मुलाला वाचवू शकले नाहीत. त्यानंतर 2015मध्ये त्यांनाही अर्धांगवायूचा अटॅक आला आणि दुखापत झाली. आता ते सांगतात, आज जेव्हा माझे औषध येते तेव्हा त्या औषधावरती खर्च केलेले पैसे मला छळतात, चावतात, कारण मला त्या औषधाची खरी किंमत माहीत आहे. एके दिवशी मी मेडिकल स्टोअरमध्ये काही औषधे घेण्यासाठी गेलो आणि मला 100 रुपयांचे इंजेक्शन 700 रुपयाला दिले. पण त्यावेळी माझ्या खिशात फक्त 500 रुपये होते आणि मला मेडिकल स्टोअरमधनं इंजेक्शन शिवाय परत यावे लागले. त्यावेळी मला त्या म्हाताऱ्याची खूप आठवण झाली आणि मी घरी गेलो. आता मात्र मी लोकांना सांगू इच्छितो की हे ठीक आहे की आपण सर्व कमावण्यासाठी बसलो आहोत, कारण प्रत्येकाचे पोट आहे, पण कायदेशीररित्या कमवा, प्रामाणिकपणे कमवा. गरीब असहाय्य लोकांना लुटून पैसे मिळवणे चांगलं नाही, कारण नरक आणि स्वर्ग हे या पृथ्वीवरच आहेत, इतर कुठेही नाहीत. मी लालची लोभात असताना स्वर्गात होतो आणि आज मी नरकात आहे. पैसा नेहमीच मदत करत नाही. नेहमी नैतिकतेची भीती बाळगा. त्याचा नियम ठाम आहे, कारण काही वेळा अगदी लहानसे लोभ देखील आपल्याला मोठ्या संकटात आणू शकते. जीवन हे बुद्धिबळाच्या खेळासारखे आहे आणि हा खेळ आपण नियतीबरोबर खेळत असतो. या खेळात नियती तुमच्या प्रत्येक हालचालीवरती नंतर गेम फिरवते. हरामाचा रुपया शरीराचा प्रत्येक अवयव फाडून बाहेर येतो. जशी करणी तशी भरणी हे खोटं नाही.
आणि म्हणूनच तर म्हणतात ना, खिशात लाखांचा खळखळाट असावा पण त्यात 5 रुपयाचा पण तळतळाट नसावा. आपल्या कर्माचं फळ आपल्याला इथेच भोगून जावं लागतं, हे नेहमी लक्षात ठेवावं. एक वेळ देव माफ करेल पण कर्म कधीही माफ करणार नाही. जे लोक दुसऱ्यावरती वाईट वेळ आणतात त्यांची चांगली वेळ कधीच येत नाही आणि यालाच कर्म असे म्हणतात. खरंच कर्माचा फेरा हा कधीच चुकत नाही. कर्म आपला बदला घेऊनच राहतं, हे सत्य आहे.